कोल्हापूर हे शहर फक्त म्हणायपुरतंच आहे. खेदानं आम्हाला म्हणावं लागेल की कोल्हापूर म्हणजे एक सुधारित खेडं आहे. राज्यकर्त्यांनी मग ते कुठले असतील, सत्ताधारी असतील, विरोधी पक्षाचे असतील, ते प्रत्येक वेळा कोण सत्तेत असतो कोण नसतो, त्यांनी या शहराचा विकासच केलेला नाही. विकास हा लांब आहे. पहिल्यांदा कोल्हापूर शहरामध्ये ज्या भौतिक नागरी सुविधा आहेत त्या देणं गरजेचं आहे. आज कचऱ्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेच्या गटारींचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. हे जे काय हा विकास नव्हे, ह्या भौतिक सुविधा आहेत, हेच दिलेलं नाही. त्यामुळं पर्यटक कसा आकर्षित होणार? आकर्षित होतोय पर्यटक, पण इथल्या सुविधा बघून नाराज होऊन निघून जातोय. त्यामुळं राज्यकर्त्यांनी ह्या ज्या नागरी आणि भौतिक सुविधा आहेत याच पहिल्यांदा दिलेल्या नाहीत असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
गेले 9
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353.